नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे, तुम्हाला गहू खाल्ल्याने त्रास होतो का? गहू हे दैनंदिन जीवनात वापरलं जाणारं अन्नधान्य आहे. गव्हामुळे बऱ्याच लोकांना पोटाच्या व्याधी होतात आणि इंडायजेशन होतं. तर आज आपण जाणून घेऊ की गव्हामुळे कोणकोणत्या प्रकारच्या पोटाचे आजार होऊ शकतात. गव्हामुळे प्रामुख्याने तीन प्रकारचे इंडायजेशन इश्यू होतात. पहिलं, त्याला glutensensitivity म्हणतात. दुसरं, I G E mediated wheat allergy असं म्हणतात आणि तिसरं आहे त्याला celiacdisease म्हणतात. glutensensitivity ह्याच्यामध्ये इंटेस्टाईनला, आतड्यांना गव्हाचा इंटॉलरन्स असतो. ह्याच्यामुळे गॅसेस होतात, पोट फुगतं, खालून जास्ती गॅस पास होतो. पण ह्याच्यामध्ये काही इजा होत नाही, काही जखम होत नाही किंवा काही लॉंग टर्म कॉम्प्लिकेशन देखील होत नाहीत. ह्या व्यक्तींना फक्त गहू नीट डायजेस्ट होत नाही. गव्हामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. गहू ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे कंटेंट असतात. एक असतं ग्लूटेन. ग्लूटेन नावाचा हा प्रोटीन घटक आहे जो गव्हामध्ये असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला इंडायजेशन होऊ शकतो. दुसरं आहे I G mediated wheat allergy. ह्याच्यामध्ये गव्हाची ॲलर्जी होते, जी की शरीराला खाज येणे, खाज आल्यानंतर चट्टे येणे, लाल लाल चट्टे शरीराला येणे, उलट्या होणे, पोटात दुखणे हे ह्याचे लक्षणं असतात. आणि ह्याच्यामुळे इंटेस्टाईनला जखम जास्ती होत नाही, पण स्किनवर इचिंग, रॅश ह्याचं प्रमाण जास्त असतं. ह्याच्यामध्ये गहू अवॉइड केलं किंवा सिंपल ॲलर्जीच्या गोळ्या जरी घेतल्या तरी हे कंट्रोलमध्ये आरामात येतं. दुसरं आहे नॉन ग्लूटेन वीट कंपोनेंट, म्हणजे ग्लूटेन व्यतिरिक्त दुसरे काही गव्हात कंपोनेंट आहेत ज्याच्यामुळं आपल्याला इंडायजेशन होतं किंवा ॲलर्जी होते. आता आपण जाणून घेऊ सिलियाक डिसीज बद्दल. सिलियाक हा एक ऑटो इम्युन आजार आहे ज्याच्यामध्ये आपलीच रोगप्रतिकारक शक्ती आपल्या शरीराच्या अगेन्स्ट काम करते. सिलियाक हे गव्हाच्या ग्लूटेन नावाच्या घटकाच्या विरोधात आपली शरीराची इम्युनिटी काम करते, त्याच्यामुळे होतो. ग्लूटेन हा चपातीचा जीव आहे आणि ग्लुटेनचं आणि celiacdisease असणाऱ्या व्यक्तींचं हे कायमचं ब्रेकअप असतं.
ग्लूटेन म्हणजे celiacdisease असणाऱ्या पेशंटसाठी संकट. आता आपण जाणून घेऊ की celiacdisease होतं का बरं. celiacdisease हे एक जेनेटिक कंडिशन आहे, ज्याच्यामध्ये आपली इम्युनिटी ही प्रोन असते आपल्याच शरीराच्या विरोधात काम करायला. त्याला ट्रिगर लागतो आणि हा ट्रिगर तो ग्लूटेन देतो. जेव्हा गहू आतड्यांमध्ये डायजेस्ट होतो, त्याच्यातून ग्लूटेन नावाचा घटक हा आतड्यांमध्ये ॲब्झॉर्ब केला जातो. जेव्हा तो आतड्यांमध्ये ॲब्झॉर्ब केला जातो तेव्हा आपली रोगप्रतिकारक शक्ती ग्लुटेनच्या विरोधात युद्ध पुकारते आणि ह्या युद्धामध्ये आपले इंटेस्टाईन्स डॅमेज होत असतात. सिलियाक डिसीजचं प्रमाण हे जगभरामध्ये जवळपास एक टक्के लोकांना आहे, म्हणजे शंभर ते सव्वाशे लोकांपैकी एकाला सिलियाक डिसीजचा आजार होऊ शकतो. भारतामध्ये celiacdisease हा नॉर्थ इंडियन्स लोकांमध्ये जास्ती प्रमाणात आढळतो. साऊथ इंडियन किंवा महाराष्ट्रीयन लोकांमध्ये सिलियाक डिसीजचं प्रमाण पूर्वी कमी होतं, कारण इकडे गव्हाचा वापर पहिले खूप कमी होता. आजकाल गव्हाचा वापर वाढत असल्यामुळे सिलियाक डिसीजचे पेशंट आपण महाराष्ट्रामध्येही बघत असतो. सिलियाक डिसीजमध्ये काय लक्षणं दिसतात? तर सिलियाक डिसीजमध्ये लूज मोशन्स होऊ शकतात. ह्या लूज मोशनमध्ये कधी पोटात मुरडा पण येऊ शकतो. हे जनरली बऱ्यापैकी लार्ज क्वांटिटीमध्ये स्टूल्स असतात. हे स्टूल्स पाण्यावर फ्लोट पण होत असतात. ह्याच्या व्यतिरिक्त सिलियाक डिसीजमध्ये वजन कमी होतं. सिलियाक डिसीजमध्ये आतड्यांना जखमा होतात, आतड्यांना गाठी पण होऊ शकतात. सिलियाक डिसीजमध्ये आतड्यांच्या व्यतिरिक्त देखील, कारण हा एक ऑटोइम्युन आजार आहे, इम्युनिटी आपली बॉडीमध्ये सगळीकडेच असते, त्याच्यामुळे सिलियाक डिसीजमुळे आतड्यांच्या आजाराच्या व्यतिरिक्त देखील बाकी भरपूर सारे लक्षणं आढळतात, जसं की शरीरातलं रक्त कमी होणं, न्यूरोलॉजिकल डिसीजेस, त्याच्यामध्ये बॅलन्स जाणं, डिसोरिएंटेशन होणं, ट्रेमर्स येणं, हे देखील सिलियाक डिसीजमध्ये होऊ शकतं. सिलियाक डिसीजमध्ये जेवण करून देखील वजन कमी होणं हेही लक्षण असतं. ह्याच्या व्यतिरिक्त पोट फुगणे, पोटाचा गुब्बारा झाल्यासारखे वाटणं हेही सिलियाक डिसीजमध्ये होतं. हातापायाला मुंग्या येणे, हातपाय नंब होणे हेही सिलियाक डिसीजमध्ये आढळतं. सिलियाक डिसीजमध्ये वर्टिगो म्हणजे चक्कर येणं किंवा सीझर येणं किंवा डिप्रेशन देखील सिलियाक डिसीजमध्ये होऊ शकतं. ह्याच्या व्यतिरिक्त सिलियाक डिसीजमध्ये इन्फर्टिलिटी हे पण होऊ शकते. सिलियाक डिसीजमध्ये व्हिटॅमिन डेफिशियन्सीज खूप कॉमनली आढळतात. सिलियाक डिसीजमध्ये आर्थरायटिस म्हणजे सांधे दुखणे हा देखील प्रकार होऊ शकतो. सिलियाक डिसीजमध्ये हाडे ठिसूळ होतात, ज्याला आपण ऑस्टिओपोरोसिस म्हणतो. त्याच्या व्यतिरिक्त लहान मुलांमध्ये वजन न वाढणे, उंची न वाढणे हे पण सिलियाक डिसीजचं लक्षण असू शकतं. सिलियाक डिसीजमध्ये त्वचेला पुरळ येतात आणि ते पुरळ खूप खाजवतात. जनरली हे आपल्या दोन्ही कोपऱ्यांना, आपल्या बटक्सला, गुडघ्यांना होऊ शकतात. सिलियाक डिसीजमध्ये आणखीन एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे लिव्हरचा आजार. सिलियाक डिसीजमुळं लिव्हरला सूज येणे, लिव्हर डॅमेज होणे हे पण होऊ शकतं. सिलियाक डिसीजचं निदान कसं केलं जातं? तर सिलियाक डिसीजचं निदान हे रक्ताच्या चाचणीमधून होतं. रक्ताची टेस्ट करून आपण सिलियाक डिसीज आहे का नाही हे निदान करू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त एंडोस्कोपी म्हणजे आपल्या पोटाचं सीसीटीव्हीज, एंडोस्कोपीद्वारे छोट्या आतड्याचं टेस्ट करून आपल्याला मायक्रोस्कोपी खाली सिलियाक डिसीजचा परिणाम इंटेस्टाईनवर झालेला आहे का नाही हे समजतं. सिलियाक डिसीजमध्ये काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात? सिलियाक डिसीजमध्ये लॉंग टर्म जर ग्लूटेन व्यक्ती खातच राहिला आणि इम्युनिटी ट्रिगर होतच राहिली तर इंटेस्टाईनमध्ये अल्सर होऊ शकतात, इंटेस्टाईनमध्ये नॅरोईंग म्हणजे स्ट्रिक्चर होऊ शकते, इंटेस्टाईनचा कॅन्सर होऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त लिव्हरचा कॅन्सर किंवा लिम्फोमा नावाचा कॅन्सर देखील long term celiac disease uncontrol राहिलं तर होऊ शकतो. आता आपण जाणून घेऊ सिलियाक डिसीजची ट्रीटमेंट काय असते. सिलियाक डिसीजमध्ये ग्लुटेनला टाटा बाय बाय करायला लागतं, त्याच्याशिवाय दुसरा काही एक सध्या पर्याय नाही. ग्लूटेन हे गहू आणि गव्हाच्या पदार्थांमध्ये असतं, जसं की बिस्किट, ब्रेड, पाव, पिझ्झा. हे सोडून हिडन ग्लूटेन असणाऱ्या बऱ्याच गोष्टी असतात, जसे की चिप्स आहेत, पॉपकॉर्न्स आहेत किंवा कोणतंही पॅकेज्ड फूड जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा त्याचं लेबल आपल्याला वाचायला लागतं की हे ग्लूटेन फ्री फूड आहे का. ग्लूटेन फ्री फूड म्हणजे जी एफ डी डाएट. तर ग्लूटेन फ्री डाएट हे व्यक्तींना फॉलो करायला लागतं. ह्याच्या व्यतिरिक्त ओट्स असतील, बार्ली असेल किंवा राई असेल, हे जे इम्पोर्टेड फूड्स आहेत हे पण सिलियाकच्या पेशंट्सनी अवॉइड केले पाहिजेत. अल्कोहोलचं पण जेव्हा अल्कोहोल घेतलं जातं तेव्हा त्याचं लेबल बघितलं पाहिजे, कारण अल्कोहोल जेव्हा प्रोसेस्ड केलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये काहीतरी ग्लूटेन मिसळण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे अल्कोहोल घेते वेळेस पण त्याचं कंटेंट बघून ग्लूटेन फ्री आहे का नाही हे तपासलं पाहिजे. एका पेशंट्सला मी हे सगळं सांगितलं की हे असं असं अवॉइड करायला पाहिजे, तर त्याचं म्हणलं सर गहू अवॉइड करायला काही प्रॉब्लेम नाही, पण सोशल लाईफ खूप बिघडते. सगळेजण खात असतात गहू आणि आपण बसतो एकटा पाणी पीत, लिंबू सरबत पीत. पण ह्याला पर्याय नाहीये, ह्याला दुसरा ऑप्शनच नाहीये, ह्याला कोणतं मेडिसिन नाहीये. तर आपण काय खाऊ शकतो? तर गहू नसलेले किंवा ग्लूटेन नसलेले सगळे पदार्थ आपण खाऊ शकतो. इनफॅक्ट भात, ज्वारी, बाजरी, नाचणी ह्याला काहीच प्रॉब्लेम नाहीये. भाज्या, कडधान्य ह्याला पण काहीच प्रॉब्लेम नाहीये.
शिवाय आजकाल ग्लूटेन फ्री बिस्किट्स मिळतात, ग्लूटेन फ्री ब्रेड्स मिळतात, ग्लूटेन फ्री पिझ्झा देखील मिळतो. त्याच्यामुळे celiacdisease असणाऱ्या लोकांसाठी सध्याचा काळ काही वाईट नाहीये. ग्लूटेन फ्री सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर ग्लूटेन आणि पोटाचं नातं म्हणजे ना मैं तेरा ना तू मेरा, हे मात्र लक्षात आपण ठेवलं पाहिजे. ग्लूटेन किंवा celiacdisease असणाऱ्या लोकांसाठी आणखीन एक महत्वाचं म्हणजे ह्या लोकांना वॅक्सिनेशन, जसं की न्यूमोकोकल, मेनिंगोकोकल हे वॅक्सिनेशन दिलं पाहिजे, म्हणजे हे इन्फेक्शन्स त्यांना होणार नाहीत. celiacdisease बद्दल एक गैरसमज प्रचलित आहे की celiacdisease हा फक्त लहान मुलांनाच होतो. नाही, celiacdisease हा मध्यम लोकांना पण आणि प्रौढ व्यक्तींना पण होऊ शकतो. आज आपण बघितलं गव्हामुळे कोणकोणत्या प्रकारचे पोटाला आजार होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये celiacdisease बद्दल आपण डिटेलमध्ये जाणून घेतलं. धन्यवाद.